हे सॉइलोमीटर किट आपल्या देशातील पहिलं आणि एकमेव असं किट आहे जे शेतकरी त्याच्या बांधावरती बसून स्वतःच्या हातानं मातीचं परीक्षण म्हणजे मातीचा जिवंतपणा, मातीमध्ये सूक्ष्मजीवाणूंचं प्रमाण किती आहे हे चेक करू शकतो. त्याचबरोबर जे आपण जैविक औषधं वापरतो जसं की Trichoderma, Pseudomonas, Bacillus, zinc solubilising bacteria, potash mobilising bacteria, ह्या सगळ्या प्रकारच्या बॅक्टेरियांचं त्या प्रोडक्टमध्ये काउंट किती आहे हे सुद्धा या किटच्या मदतीने शेतकरी घरबसल्या चे काही मिनिटांमध्ये चेक करू शकतो. मी तुम्हाला काही प्रात्यक्षिक करून दाखवतो. किटमध्ये या प्रकारे तुम्हाला मटेरियल दिलं जातं. याच्यामध्ये तुम्ही पाच एकरची माती किंवा पाच जीवाणू औषधांची चाचणी तुम्ही करू शकता. घरच्या घरी तुम्ही ह्या औषधांचा दर्जा किंवा आपल्या मातीचा दर्जा, उगवण्याची क्षमता ही तपासू शकता. किटमध्ये दिलेली एक ट्यूब आणि ह्या मोठ्या ट्यूबमधून सहा मिली तुम्हाला द्रावण घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र केल्यानंतर त्याचा निळा कलर येईल. निळा कलर म्हणजेच याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जीवाणू नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचा मायक्रोबियल काउंट नाही आहे. जर तुम्हाला माती परीक्षण करायचं असेल तर माती परीक्षण करण्यासाठी जसं आपण झिगझॅग पद्धतीने सॉईल सॅम्पल कलेक्ट करतो तसं सॉईल सॅम्पल घेऊन एक चमचाभर माती याच्यामध्ये टाकायची आहे आणि तीन तास वाट बघायची. तीन तासानंतर माती तळाला बसलेली दिसेल आणि वरच्या लिक्विडचा कलर चेंज झालेला दिसेल. आणि जर तुम्हाला जैविक औषधांची चाचणी करायची आहे तर तुम्ही फक्त ह्या सोल्युशनमध्ये एक एम एल जे तुम्ही जैविक औषध औषधं वापरता ते टाकायचे. काही सेकंदामध्येच त्याचा कलर चेंज होतो. कलर चेंज का होतो? याच्यामध्ये जीवाणू आहेत त्यामुळे याचा कलर चेंज होतो. बदललेला कलर हा आपल्या दिलेल्या कलर चार्टसोबत मॅच करायचा आहे आणि आपल्या सॉइलोमीटर ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्याने सिलेक्ट करायचं त्याच्या मातीचा प्रकार, पिकाचा प्रकार आणि जो कलर आला आहे तो कलर कोड सिलेक्ट करायचा आहे. त्यानुसार त्या पद्धतीनं शेतकऱ्याला पूर्ण पिकाचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, मातीचा दर्जा कसा सुधारायचा आहे, मातीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढवायचा आहे, जीवाणूंची संख्या कशी वाढवायची आहे, जेणेकरून शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल या बाबतीत आपण त्याला पूर्ण वर्षभर फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करतो. धन्यवाद. त्याचबरोबर आपल्याकडं बावीस प्रकारचे जैविक औषधं आहेत. याच्यामध्ये जैविक कीटकनाशक, जैविक बुरशीनाशक, त्याचबरोबर अपटेक करण्यासाठीचे जीवाणू, स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी, मूळवाढीसाठी, फळधारणेसाठी, फुलगळ न होण्यासाठी आणि साईज होण्यासाठी सगळ्या प्रकारचे जीवाणू आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या मार्गदर्शनामार्फत आपण शेतकऱ्यांना याचाही पुरवठा पुर पुरवठा केला जातो. आणि अशा पद्धतीने आम्ही कमी खर्चामध्ये रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक पद्धतीने एकात्मिक शेती कशी करता येईल याचा आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षणही देतो. ॲग्री इनपुट ट्रेनिंग प्रोग्राम म्हणजे शेतकरी स्वावलंबन. शेतकऱ्यांना ट्रेनिंगमध्ये आपण कृषी निविष्ठा निर्मिती कशा करू शकतो, कृषी रसायन साक्षरताचं शिक्षण देतो, खत व्यवस्थापन कसं करू शकतो, किडींची अचूक ओळख कशी करता येईल, पीक रोग निदान आणि उपाय, रेसिड्यू फ्री शेतीचं मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना करतो. ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर त्याचंही मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आपण केमिकल फ्री किंवा विषमुक्त शेती कशी पिकवता येईल यासाठी आपण वाटचाल करून शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये शेती करण्यासाठी प्रोत्साहित करतो. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हा पूर्ण जैविक पद्धतीने आलेला कांदा आहे. याची साईज, कलर आणि मुळांची वाढ पाहता तुम्हाला लक्षात येईल की याची क्वालिटी काय आलेली आहे. अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन देऊन कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल यासाठी प्रोत्साहित करतो. धन्यवाद.